Thala For Reason, तुम्ही ही वर्ड अनगिनत वेळेस ऐकला असेल, बघितला पण असेल, या तुमच्या चर्चेत पण आला असेल. प्रत्येक पोस्टवर सहित Thala For Reason. जेव्हा पण नंबर 7 येईल तेव्हा पण Thala for reason, plus minus divided by multiply यामधून पण निघालेली संख्या 7 म्हणजे Thala For Reason. ह्याआधी पण फुटबॉल प्लेअर रोनाल्डोच्या पोस्टवर आपल्याला ही Thala For Reason पाहायला मिळाले. आता तर हे गुगलने पण मान्य केले की त्यात त्यांनी पोस्ट करून सांगितले सबसे ज़्यादा चलने वाला ट्रेंड है ये Thala For Reason. खाली तुम्हाला गुगलने केलेले ट्विट पण दिसतील. हे पाहून काही जणांची खूप जळाली असेल. आणि बघा, सोशल मीडियावर इनॲक्टिव्ह होण्याच्या बावजूद सोशल मीडियावर ट्रेंड बनून राहणे ये होत आहे औरा. तर हे बघा की गोष्ट काही पण असो, जलवा MS धोनीचाच असणार. Thala for a reason.
के दुश्मन की मैं जान बन गया हूँ, कदम चूम मेरे मैं महान बन गया.